नमस्कार, आज आपण मकर संक्रांती विशेष तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहे. हे लाडू विशेष म्हणजे मी बिना पाकाचे बनवलेले आहे. अगदी सोपे, जे घरातील ज्येष्ठ व्यक्ती देखील हे अगदी सहजासहजी खाऊ शकतात. अतिशय मऊसूत बनतात, झटपट बनतात. लाडू चुकण्याची शक्यता अतिशय कमी असते. चला तर मग पाहूया हे तिळगुळाचे बिना पाकाचे लाडू कसे बनवायचे. तिळाचे लाडू बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतले आधी आपण ते पाहून घेऊ. त्यासाठी इथं मी एक वाटी गूळ घेतला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे. हे शेंगदाणे मी भाजून त्याचे टरकलं काढून घेतले आहे. त्यानंतर इथं मी तीळ घेतले आहे अर्धी वाटी, तेही चांगले भाजून घेतले आहे खरपूस असे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. हे मी अर्धी अर्धी वाटी घेतलं आहे, त्यामुळे इथं एक वाटी गूळ घेतला आहे. तुम्ही जर एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतले तर तुम्ही दोन वाटी गूळ घ्या. त्यानंतर दोन चमचे साजूक तूप घेतलं आहे आणि एक चमचा वेलची पूड घेतली आहे. सर्वप्रथम आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तीळ आहे ते टाकून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाणे अर्धी वाटी आणि याची आपल्याला जाडसर अशी पूड तयार करून घ्यायची आहे. खूप बारीक नाही करायचं, रवाळ ठेवायचं आहे आपल्याला हे. तुम्ही इथे पाहू शकता, इथं आपले तीळ आणि शेंगदाणे मी बारीक करून घेतले आहे. खूप जाड जाडसर नाही ठेवले आणि खूप बारीक देखील केलेले नाही आहे, मीडियममध्ये असे हे बारीक केलं आहे. आता त्यामध्ये आपण घेतलेला एक वाटी गूळ आहे तो देखील यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. आपण गुळाचा पाक नाही बनवणार, बिना पाकाचे आपल्याला हे लाडू बनवायचे आहे, त्यामुळे आपल्याला गूळ याच्यामध्येच बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी आपला हा गूळ देखील बारीक करून घेतला आहे यामध्ये. आता आपण पुढची प्रोसेस पाहून घेऊ. इथं मी एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये घेतलेलं साजूक तूप आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि ते चांगलं वितळून घ्यायचं आहे. साजूक तुपामुळे काय होतं, आपल्या लाडूला शाईन देखील छान येते आणि टेस्टही छान लागते. आपलं तूप इथं आहे ते वितळलं आहे, त्यामध्ये आता आपण जे बारीक करून घेतलं होतं तीळ, शेंगदाणे आणि गूळ ते आपण यामध्ये टाकून घेणार आहे. त्यातच वेलची पूड घेतली होती मी, ती देखील टाकते एक चमचा आणि ते मिक्स करायचं आहे आपल्याला ते तुपामध्ये चांगलं. मीडियम गॅसवर आपल्याला हे एकसारखं हलवत मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे गुळाचा पाक तयार करायचा नव्हता, त्यामुळे आपण हे तुपामध्ये चांगलं मिक्स करून घेतोय. हे बघा, इथं लगेच गूळ मेल्ट व्हायला लागतो, त्याने आपलं मिश्रण आहे थोडंसं घट्टसर होतं. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे चांगलं मीडियम आचेवर परतून घ्यायचं आहे. त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाहीये.
हे बघा, इथं मी दोन ते तीन मिनटं हे परतून घेतलं आहे आणि गॅस बंद केला आहे. हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते मिश्रण. प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे आणि आता आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. गरम गरम असतानाच आपल्याला ह्याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. हे बघा, लगेच लाडू तयार होतो हा. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात घेऊ शकता. चटके बसता, खूप गरम आहे ते, पण गरम गरम असताना आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. हे बघा, या प्रकारे मी आपले सगळे लाडू बांधून घेते. हे बघा, इथे आपले हे सगळे लाडू मी तयार करून घेतले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. हे लाडू बांधताना तुम्हाला जर कोणाची मदत घ्यायची असेल तर जरूर घेऊ शकता, कारण की थंडीमुळे हे मिश्रण आहे ते लवकर गार होतं. हे बघा, इथं मी तुम्हाला एक लाडू आहे तो फोडून दाखवते. खूप मऊ झाले आहे, बिना पाकाचे आहे, अगदी सोपे आहे. लाडू इथं आपली चुकण्याची काही शक्यता खूप कमी असते, कारण की आपण याला पाक बनवलेला नाही आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा.